सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड शहरातील वाईट स्थितीवर भाजप आक्रमक, 8 दिवसात उपाय न झाल्यास मोर्चाची चेतावणी. सासवड शहरातील अस्वच्छ व आरोग्यास हानिकारक पिण्याचे पाणी, रस्त्याची दयनीय अवस्था, आरोग्य व ड्रेनेज लाईनची बिकट परिस्थिती, भाजी मंडईतील अस्वच्छता, रस्त्यावर पडलेले खड्डे आणि वीजवाहिन्यांचा प्रश्न या सर्व मुद्द्यावर योग्य ती कारवाई 8 दिवसाच्या आत नाही झाली तर सासवड नगरपालिकेवर भव्य मोर्चा काढून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सासवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने देण्यात आला. नगरपालिकेला देशात स्वच्छतेचा पुरस्कार मिळालेला असला तरी शहरातील वास्तविक परिस्थिती त्याला धरून नसल्याची टीका भाजपने केली. अस्वच्छ पिण्याचे पाणी, मेन पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन लिकेज, कचऱ्याचे ढीग, तुंबलेले व फुटलेले चेंबर, पावसामुळे पाणी साचणे, रस्त्यावरील असंख्य खड्डे, चिखलाचे साम्राज्य, MSCBच्या सैल तारा आणि वाढते अतिक्रमण यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या सर्व समस्येबाबत भाजपच्या शिष्टमंडळाने नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांना निवेदन देऊन प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी डॉक्टर चव्हाण यांनी 8 दिवसाच्या आत सर्व प्रलंबित कामे मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष शेखर वडणे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष साकेत जगताप, शहराध्यक्ष आनंद जगताप, सागर जगताप, संतोष गिरमे, मुन्ना शिंदे, समता परिषदेचे OBC सेलचे जिल्हाध्यक्ष संजय टिळेकर, पिंटू हिवरकर, प्रवीण महामुनी, माजी नगरसेवक सुहास लांडगे, संदीप राऊत, दीपक फराटे. धन्यवाद.
शाळेचे जे रोड सांगितले ना अध्यक्षांनी, ज्या ज्या शाळा आहेत महत्वाच्या, ज्या ज्या ठिकाणी मुलं जात आहेत महत्वाची, तर ते प्रायोरिटीने आपण लक्ष घाला. म्हणजे ते खड्डे पहिले बुजून घ्या.
ड्रेनेज
दुसरं आता अध्यक्ष,
एक मिनिट, एक मिनिट. ते आता जी कामं चालू आहेत ना साहेब, ते कुठंही ड्रेनेज लाईनचे चेंबर वरती घेत नाहीत, ते पूर्ण झाकून टाकतायत.
ओपन केले पाहिजेत ना.
PWDची कामं चालू आहेत साहेब. ज्या ठिकाणी आपले वाल्स आहेत, पाण्याचे वाल सोडायचे, तेही गाडून टाकतायत. तिथं प्रॉपर चेंबर बांधायला हवा. गरजेच्या गोष्टी आहेत त्या, नाही तर पाणी सोडणं, त्यात परत पाणी जाणार खराब आणि ते परत तेच पाणी पाण्याला पाईपलाईन जाणार.
आणि दुसरे
चेंबर पहिल्यांदा वरती घेऊन नंतरच.
जेव्हा ड्रेनेजचं काम एखादा चालू आहे, नवीन घर बांधतो किंवा काय तो खोदतो, तर त्याच्याकडूनच ती पूर्ण तिथं कॉन्क्रीट करून करून घ्यावं. तर एक आदेश तुमच्या मार्फत गेला पाहिजे. ते गावात तो काय करतो की काम काढलं की तो नवीन खांदून टाकतो.
मनाला तो खांदून टाकतो रस्ता.
तर दोन्ही त्याच्याशिवाय त्याला NOC देऊ नका कामाची, बरोबर आहे का नाही?
नाही, फाईन आपण या जुन्या ठिकाणी.
असले तरी पण त्यांनी करून द्यायचं त्या कामाला.
पण महत्वाचा विषय अजून एक राहिला आहे. मगाशी तुम्ही जो विषय मांडलाय दादा, 2 मिनिटं, तुम्ही जो मागाशी विषय मांडला की जी आता विकास कामं सासवड शहरामध्ये चालू आहे, एक तर पहिली गोष्ट निधीची प्रचंड टंचाई आहे, त्याच्यातून निधी महायुतीच्या मार्फत या ठिकाणी जर आलाय तर ते काम दर्जेदार झालं पाहिजे आणि ज्या पद्धतीने इस्टिमेटमध्ये दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हायगय होता कामा नये. जर ते कॉन्क्रिटीकरणाचं दिलेलं असेल सर, तर त्या कॉन्क्रीटची टेस्टिंग रिपोर्ट्स हे त्याच्याबरोबर कंपल्सरी असले पाहिजेत. दुसरं, किती इंचीचा तो लेअर आहे तेवढ्या इंचीचाच झाला पाहिजे.
तुम्ही आता मला माहिती उत्तर PWD हे काम आहे,
या बाबतीत काय करणार?
NOC दिली, तीन वेळा ते
पण तरी ज्यावेळेस थर्ड पार्टी ऑडिट होईल त्यावेळेस तो रिपोर्ट तुमचा
पैसे वाया जाणार ना सर, नसेल केलं तर.
यासाठी ऐका ना, यासाठी आपलं पत्र एक PWD ला आणि एक नगरपालिकेला देणं
दैवत मॅडमला मी पत्र
एक मिनिट. आता आपण म्हणतोय नगरपालिकेची परिस्थिती नाही, कितीतरी रस्ते असे आहेत की थोड्या थोड्या ठिकाणी ब्लॉक निघले. आता ते जर ब्लॉक व्यवस्थित लावले तर पुढचा रस्ता सगळा वाचेल. हे गोष्टी तुमच्याकडनं होत नाही. ते जर मेंटेनन्स केला ना तर तुम्हाला नव्याचा अख्खा खर्च वाचेल तुमचा. त्याच्याकडे लक्ष देत नाही. काय होतंय, प्रत्येक ईर्षीर करतोय, प्रत्येक जण एकाच रस्त्यात 3 वेळा फंड टाकून 3 वेळा तोच रस्ता करतोय. जो काम व्हायला पाहिजे ते होत नाही.
चांगले ब्लॉक टाकलेले काय?
आणि जे नाही ना होत, ज्याची गरज नाही तिथे तीनदा कामं होतात. आणि दुसरा विषय, जे कॉन्ट्रॅक्टर असते त्यांची ऐकायची मानसिकता नसते. तिथले स्थानिक लोक आहेत ना, त्यांना विचारात घेऊन कामं केली पाहिजेत ना. बाबा कोण काय सांगते, रस्त्याची लेवल काय पाहिजे, आम्हाला असं सांगितलंय, आम्हाला ही हाईट सांगितली, अरे पण पाणी साठते, ती लोक सांगतात तुम्हाला, ते ऐकून तुम्ही कामं केली पाहिजेत ना. चेंबरची झाकणं वर काढत नाहीत. आता मग सांगितलेला विषय म्हणजे काय करायचं, परत चेंबर शोधायचा झाला तर जेसीबीने खांदायचं अख्खं. बरं खांदायचं तर खांदायचं, नगरपालिका खांदून जाते, जी लोकांची नळ कनेक्शन तुटती, ड्रेनेज लाईन तुटती, याला लोकांना पदरचे पैसे टाकून जोडून घ्यायला लागते, कोण जोडून देत नाही.
पूर्वी हडपतून पाणी जर सुटलं तर ते नदीपर्यंत येत होतं. आताची रस्त्याची अशी बिकट परिस्थिती आहे, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर त्याचा स्लोप बघत नाही, काही नाही, ते पाणी कुठेही साठतं. पहिलं नॅचरली जे होतं की पाण्याचा स्लोप डायरेक्ट नदीकडे जात होता, गावाकडून कुठेही पाणी आलं तर नॅचरली तो स्लोप रस्त्यांचा तोच राहावा आमची अपेक्षा आहे. कारण काय होतं, हा रोड झाला की पुढचा काढताना तो उंच करतो, मग ह्याच्या
अडकून अडकळून पुढचा भाग इतका स्लोप झालाय की ते वरचं पाणी येणारं सगळं तिथे शेवाळ्याचं असलेलं असते, तिथं अक्षरशः माहिती घेऊन लोक जातात.
सर आपलं जे एक कन्या चौक
बोळाचं टाक ना, काल ती म्हातारी मेली असती तिथे.
सागर ते ह्याचं बोळीतलं गायकवाड डॉक्टर
गायकवाड डॉक्टर
परत ते मंदिरच्या तिथलं
याला 25/7 ला अर्ज दिलाय, त्याचा अजून काहीच व्हायला
गोळा पुढं एवढा मोठा खड्डा झाला, सारखेच लोक
दोन अर्ज झाले आता, दोन अर्ज.
या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त पायाभूत सुविधांसाठीच तुमच्याकडे निवेदन आलेत. रस्ते, वीज, पाणी, स्वच्छता या गोष्टी, ड्रेनेजच्या कामांसाठी. आज गावामध्ये रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी येतं ते घाण येतंय. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की लोक अक्षरशः म्हणतात की बाबा आम्ही हे घाण पाणी प्यायचं कसं?
ते सासवड शहराची अवस्था
आपल्यापेक्षा
ह्याला जबाबदार प्रशासन आहे. प्रशासनाने गेले 3 वर्ष झाले काहीच केलेलं नाही. इथं बसून मलिदा खाल्लेला आहे.
ऐका ना, सागर.
एवढे काम चालू असतील नगरपालिकेच्या ठिकाणी तर तिथं नगरपालिकेचा
एक मिनिट ना.
सर, एक मिनिट, अजून लिहून घेतो. काय
कोणत्याही कामावरती नगरपालिकेचा इंजिनियर उपस्थित नसतो.
विनंती एक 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 जण बोला, ते बोलते तर बाकीच्यांनी कृपा बोलू नका.
प्रत्येक वेळी काय होतं की एखाद्या तुम्ही ज्यांना काम दिलेलं असतं ते येतात, काम करून कसं तरी निघून जातात. तिथं नगरपालिकेचा इंजिनियर असणं, तिथल्या काही चुका होत असतील तर त्या दुरुस्त करून नागरिकांना परत त्रास होणार नाही. या गोष्टींसाठी तिथं जाऊन येणं गरजेचं, म्हणजे नगरपालिकेचे इंजिनियर लोक तेवढ्यासाठीच असतात. प्रत्यक्षात कधी नगरपालिकेचा इंजिनियर कुठल्याही कामासाठी दिसला नाही. दुसरी गोष्ट, जे आताच्या ज्या ड्रेनेजच्या अवस्था आहेत, गटारांची सफाई मला वाटतं 3-4 वर्ष झाले, कुणाला आठवत नसेल की एवढ्यात काय सफाई झाली गटारांची. आता काय होतंय, पावसाचं पाणी येतंय ते रस्त्यावरती राहतंय, नागरिकांना चालताना पण त्रास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता नावाचा प्रकार आमच्या गल्लीत तर शिल्लक नाहीये. आजच्या घडीला जर तुम्ही गेला बागवान गल्ली तर मारुती मंदिर तर जगतापांच्या तिथं जर चालत जाऊन दाखवणाऱ्याला 500 रुपये बक्षीस ठेवतोय आजपासून आम्ही तिथं.
ऐका ना, ते सासवडमध्ये राहिले, त्यांना सासवडमध्ये नाही सासवडमध्ये राहिले साहेब. आपण तुम्हाला समस्या दिसत नाही का डोळ्यांना? सासवडमध्ये येताना जाताना तुम्हाला किती वेळा सांगितलं की अतिक्रमणांचा विषय, फ्रंट मार्जिनला लोकांनी टपऱ्या टाकल्यात, PMT ला अतिक्रमण झाले, लोकांनी गाड्या घेऊन जायचं कसं? तुम्ही सासवडमध्ये राहता, डोळ्यांना तुमच्या समस्या दिसत नाहीत जाता येता. तुम्ही पगार कशाचा घेताय साहेब? हा, समस्या सोडवायचा का समस्या वाढवायचा? आणि 2 मिनिटं मुन्ना शेख, 2 मिनिटं सांगतो, 2 मिनिटं शिवांचा बंगला तुम्ही भाड्याने दिलाय कुणाला दुसऱ्याला का काय, त्याचा पत्रव्यवहार वगैरे काय केलाय का? म्हणजे नगरपालिकेची प्रॉपर्टी तुम्ही परस्पर कुणालाही भाड्याने देताल का? कुणाला दिलाय भाड्याने शिवांचा बंगला?
गावात चर्चा चालली त्याची.
नाही, हे काम कमी आणि काम वाढवायचं जास्त काम करतात. ह्यांना डोळ्यांना दिसत नाही सासवडमध्ये राहून. सासवडमध्ये समस्या कितीतरी वेळा सांगितलं की अतिक्रमण काढा, हे हप्ते घेतात, हप्ते गोळा करतात आणि अतिक्रमण तसंच वाढवत चालले, फ्रंट मार्जिनला टपऱ्या टपऱ्या वाढवत चालले. अजिबात लक्ष नाही यांच्या कोणाचं.
शिवतीर्थ चौक ते कुडीतनाथा चौक आणि इकडं खाली आपला वेताळ नाका चौक, तिथून करा नाका हा भाग आहे ना सरळ डायरेक्ट सासवड नगरपालिकेने सासवड बुद्रुक आणि इकडं वरती सासवड खुर्द असं एकदा पाठीच लावून टाका. आणि आम्हाला खाली तिकडे आम्ही करा नाक्याकडे जातो ना तो सगळा आदिवासी झोन करून टाका.
साहेब, कोणालाही टॅक्स नगरपालिका कोणाला सोडत नाही, पण टॅक्सच्या प्रमाणामध्ये जे पर्सेंट टॅक्स भरला जातो त्यानुसार सुविधा तरी.
एक मिनिट, तसं असेल ना तर आम्हाला सांगा, आम्ही लोकांकडून वर्गणी काढून ड्रेनेज लाईन आमच्या पैशाने बनवतो आणि आम्हाला ड्रेनेज मुक्त करून टाका.
ओव्हरऑल 99% प्रश्न जर बघितले तुम्ही आता तर
आम्ही वर्गणी काढून
त्याच्यानंतर पाणी स्वच्छ येत नाहीये, ड्रेनेजचा प्रश्न फार मोठा आणि गंभीर आहे, चेंबरची दुरावस्था आहे, हे विषय सगळ्यात मोठे गंभीर प्रश्न आता बघितले हे आणि यांनी मांडलेला अतिक्रमणाचा सर विषय.
फ्रंट मार्जिनला जिथे टपरी टाकते.
तर आता ह्याच्यामध्ये सगळे विषय बऱ्यापैकी आम्ही तुम्हाला ह्याच्यामध्ये लिहून
सागर, PWDच्या माध्यमातून आता जे सासवड शहरामध्ये कॉन्क्रीटची कामं चालू आहेत त्याच्यावर आपल्याला काही विचारणा करून त्या ठिकाणी पाण्याची लाईन टाकलेली का, ड्रेनेज लाईन टाकलेली का, विचारणा करून काम केलं जातं का?
सगळ्यात विकास झाला पाहिजे,
परंतु त्या ठिकाणी जी कामं केली जातात.
जिल्हाध्यक्ष बघ.
महत्वाचा मुद्दा काय, एकदा काम झालं आणि परत जर ते खोदलं गेलं तर ते पैसे पूर्ण वाया जातात. तर त्याच्या आधी ते ड्रेनेजची व्यवस्था, तिथली नळाची योजना आधी झाल्याशिवाय तिथं रस्ता होऊ नये, आमची एक माफक अपेक्षा आहे की काय होतंय की आधी रस्ता होतोय नंतर तिथे खोदलं जातं, तर वारंवार परत 3-4 वर्ष त्याकडे कुणीच पाहिलं जात नाही.
स्वामी समर्थ मठापाशी रस्ता केला आणि 8 दिवसांनी तिथं खोदला, काय झालं, खड्डा पडला
होताना आमची एक माफक अपेक्षा आहे, ड्रेनेज व्यवस्था आणि नळाची व्यवस्था ती आधी व्हावी आणि नंतर तिथले रस्त्याची कामं व्हावी, बरोबर आहे ना?
आणि रस्ते सगळे खोदून झाले पाहिजे.
एक विनंती अशी आहे की माननीय अजितदादा पवार यांच्या फंडातून काही फंड्स आले आणि कामं चालू आहेत. माननीय शिवतारे बापूंच्या फंडातून फंड आले आणि कामं चालू आहेत, पण काय होतंय की ती अर्धवट सगळी कामं चालू आहेत. तर कृपया आपल्याला
त्यांच्या फंडातनं म्हणजे काय त्यांचे पैसे महायुतीचे पैसे
आपल्याला तर त्याची कल्पना हे घेऊन देऊन त्यांनी ती कामं करायला पाहिजे. कारण काय होतंय की
जिथं गरजेचं आहे तिथं करायला पाहिजे, जिथं नको तिथं
होत नाही, त्याप्रमाणे तेवढ्या त्याच्यात कामं ती होत नाहीयेत.
ऐका ना सर, मी बोलतोय 2 मिनिटं. आपण देशात एक नंबरची आपली नगरपालिका आहे, आज अभिमानाने आम्ही सगळे म्हणतोय, पण बाहेरचा पाहुणा आला ना म्हणले तुम्हाला नंबर कसा मिळतो ही परिस्थिती बघितली आज आम्हाला वाटतं.
पैसे देऊन आणता का नंबर?
अशी चर्चा आहे.
प्रशासनावर प्रश्नचिन्ह आहे,
प्रश्नचिन्ह आहे.
मूळ गाव आपलं जे आहे सासवड, तिथं कुठल्याच सुधारणा होत
ऐका ना, ती जी कामं चालू आहेत त्याच्यावरती कुणाचं कंट्रोल आहे? म्हणजे
एक मिनिट सर, आता हा निधी आला त्यांच्या माध्यमातून तो निधी जे काही
साईडला क्षीरसागरांच्या घराच्या तिथं एक अर्धवट पडलेलं टॉयलेट आहे, खूप वर्ष झालं ते टॉयलेट काहीच उपयोग नाही, पडलेलं आहे ते.
कोणाचं येतं ते? कोणाचं
नलिनीताई सागर यांच्या घराच्या
घराच्या समोर
साळुंके घराची मागची बाजूला किंवा क्षीरसागरांची.
राजू साळुंकेच्या घराच्या बॅक साईड.
बरं का सर, गावात आहे ना बरेचसे स्वच्छतागृह सरकारी आपले काय न वापरता तशीच पडलेली आहे, तर ती सगळीच एक डिमॉलिश केली तर फार बरं होईल.
आमच्या आई पण तेच तर आहे पाठीमागं माग 3 वेळा झाले पत्र.
आणि बाजारात सुद्धा गावठाणाचा बाजार आहे ना, मी त्या दिवशी फोन केलता मागच्या कधी 14 तारखेला, पेशंट अक्षर चक्कर येऊन पडला, मी टू व्हीलरवरती घेऊन आलो बाहेर. लोक बरे
आणि सर सर्वात महत्वाचं म्हणजे जे आपण स्मशानभूमीकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर सगळे आजूबाजूला झाडं तर वाढलेत आणि रस्त्याची तर अवस्था एवढी, त्या दिवशी आम्ही मैत घेऊन पडलो असतो, म्हणजे एवढी बेकार अवस्था.
विसाव्याच्या पुढच्या टप्प्यात
म्हणजे काय होतंय प्रत्येक वेळेस ह्या अशा अंत्यविधीसाठी बाहेरगावचे पाहुणे वगैरे सगळे लोक.
एक मिनिट सर जी, हे सागर.